नमस्कार. आम्ही सर्व खानदेशवासीय आज इथे जमलोय. खानदेशातलं आराध्य दैवत आणि प्रत्येक खानदेशवासियाच्या मनातला हळवा कोपरा असलेला वार्षिक उत्सव, आमच्या घराघरातला उत्सव आज खानदेशातल्या सर्व व्यक्तींच्या आणि सर्व संस्थांच्या वतीने श्री नामदेवभाऊ ढाके यांच्या मार्गदर्शनाखाली सलग दुसऱ्या वर्षी आम्ही सार्वजनिक करण्याचा प्रयत्न करतोय. मागच्या वर्षी रेकॉर्ड ब्रेक गर्दी होतीच, परंतु नामदेवभाऊ ढाके यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी सर्व खानदेशातल्या विविध जाती जमाती, त्यांची असलेली मंडळं आणि या मंडळांतर्फे असलेल्या सर्व व्यक्तींच्या पुढाकारांनी नामदेवभाऊ ढाके यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा खानदेशवासियांचा कानबाई उत्सव वर्ष क्रमांक 2 हा सार्वजनिक स्वरूपात, त्याला सार्वजनिक स्वरूप देऊन या वर्षीचं नियोजन बैठकीसाठी आम्ही सगळे जमलेलो आहोत. या बैठकीत असं ठरलं आहे की वेगवेगळ्या विविध समित्या तयार होतील. त्या समित्यांमधली सर्व लोक त्यांच्या त्यांच्या परीने ते व्यवस्थित जबाबदारी पूर्ण घेतील आणि कार्याध्यक्ष म्हणून किंवा या खानदेश मंडळाचं, म्हणजे या ज्या सर्व खानदेश मंडळांची जे कार्याध्यक्ष किंवा अध्यक्ष म्हणून नामदेव भाऊ ढाके या सर्व कार्यक्रमाचं नियोजन व्यवस्थित बघतील. आम्हाला सर्वांना पूर्ण विश्वास आहे की विविध संस्था, विविध समाजांची जी मंडळं आहे, हा कानबाई उत्सव जो येत्या श्रावणात असेल तो यशस्वीरित्या पार पाडेल आणि फक्त आमची जन्मभूमी असलेल्या खानदेशावरती नाहीच, तर आमची कर्मभूमी असलेल्या पिंपरी चिंचवडवरती तितक्याच आशीर्वाद असतील आणि प्रत्येकाची सर्वांची सर्वांगीण भरभराटी होईल याची आम्ही काळजी घेत आहोत.